समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
मुख्यमंत्री 100 दिवसीय कृती आराखडा योजना व सुकर जीवनमान योजनेअंतर्गत शासनाच्या वतीने विद्यार्थ्यांना शाळेमध्येच दाखले वाटपाचा कार्यक्रम करण्यात येणार आहे. त्या पार्श्वभूमीवर मंगळवार दिनांक 11 मार्च 2025 रोजी भिलवडी शिक्षण संस्थेच्या secondary school and junior college Bhilwadi, तालुका पलूस येथे मुख्याध्यापक संजय मोरे यांच्या उपस्थितीत विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी कार्यशाळेचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये विद्यार्थ्यांना आवश्यक असणारे जातीचे दाखले, डोमासाईल हे किती महत्वाचे आहे हे समजावून सांगत दाखले काढताना येणाऱ्या अडचणी याबाबत विद्यार्थ्यांच्या मध्ये जागृती करून सदरचे दाखले मुख्यमंत्री 100 दिवसीय कृती आराखडा योजना व सुकर जीवनमान योजनेअंतर्गत तात्काळ काढून घ्यावेत असे आवाहन करण्यात आले होते. त्या पार्श्वभूमीवर शाळेचे मुख्याध्यापक संजय मोरे सर, शाळेतील वर्ग शिक्षक भिलवडी गावचे तलाठी सोमेश्वर जायभाय, महाराष्ट्र राज्य तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे यांच्यासह आर्य महा ई सेवा केंद्राचे प्रमुख अमोल मगदूम यांनी विद्यार्थ्यांच्या मध्ये जागृती करून आवश्यक कागदपत्रांच्या आधारे जिल्हाधिकारी अशोक काकडे यांच्या सूचनेनुसार पलूस कडेगाव प्रांताधिकारी रणजित भोसले व पलूस तहसीलदार दीप्ती रिठे यांचे मार्गदर्शनाखाली मंगळवार दिनांक 25 मार्च रोजी महसूल विभागाचे मंडल अधिकारी सुरेखा जाधव, तलाठी सोमेश्वर जायभाय, महाराष्ट्र तलाठी संघाचे कार्याध्यक्ष गौस मोहम्मद लांडगे, भिलवडी शिक्षण संस्थेचे सचिव मानसिंग हाके, सहसचिव के डी पाटील, उपमुख्याध्यापक विजय तेली, पर्यवेक्षक विनोद सावंत, उच्च माध्यमिक विभाग प्रमुख GS Salunkhe यांच्या हस्ते विद्यार्थ्यांचे जातीचे दाखले व डोमासाईल दाखल्यांचे प्राथमिक स्वरूपात वाटप करण्यात आले. ही योजना यशस्वी राबवण्यासाठी विद्यालयाचे मुख्याध्यापक संजय मोरे यांनी विद्यार्थी, पालक व शिक्षक यांच्यामध्ये जागृती केली. संजय मोरे यांच्या पुढाकार व प्रेरणेने शासनाची ही योजना प्रभावीपणे व यशस्वीपणे राबवण्यात येत आहे.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.